मेहकर शहर हदरले कॅफेच्या नावाखाली सुरू असलेल्या अश्लील कृत्यांचा धंदा उघडकीस आलाय पोलिसांनी पार्सल फूड कॉर्नर या कॅफेवर धार टाकत अल्पवयीन वकिलांना ताब्यात घेतला आहे या घटनेमुळे संपूर्ण शहरात एकच खळबळ उडाली आहे मेहकर शहरातील एका कॉम्प्लेक्स येथे असलेल्या या कॅफेत रात्री उशिरापर्यंत तरुण तरुणीची वर्दळ सुरू होती पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे या ठिकाणी छापा टाकण्यात आला पोलिसांनी या ठिकाणी काही असभ्य वर्तन करताना काही युवक युवतींना रंगे हात पकडला आहे या प्रकरणी महाराष्ट्र पोलिस कायद्या अंतर्गत गुन्हा नोंदवला असून पुढील तपास सुरू आहे या घटनेनंतर मेहकर सारख्या छोट्या शहरात खळबळ माजली आहे स्थानिक नागरिकांनी पोलिसांच्या कारवाईचं स्वागत केलं असून अशा गैरप्रकारांना कायमचा आळा बसावा अशी मागणी केली आहे सकाल मेकरमध्ये जे काग्यावरती कारवाई झाली त्यामध्ये आपण कारवाई केली त्याबद्दल आपण काय सांगाल काल मेकर पोलीस स्टेशन ही अंतर्गत एक पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफे चालवला जात होता मला गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की त्या ठिकाणी तरुण मुला मुलींना जागा उपलब्ध करून देऊन तिथे असभ्य अश्लील वर्तन केलं जातं त्याने कॅफेमध्ये वेगवेगळी कंपार्टमेंट्स बनून आणि बेड्स बनून तिथं अश्लीघ्य कृत्य करण्यासाठी किंवा वर्तन करण्यासाठी तरुण तरुणींकडून कॉलेजच्या शाळामधील मुलामुलींकडून जादाचे पैसे घेऊन त्यांना ती जागा उपलब्ध करून दिली जाते अशी माहिती कळाली असता मी तिथे जाऊन माझ्या टीमसह तिथे गेलो तर आम्ही पंचासह आणि टीमसह तिथं गेलो असता आम्हाला ते सर्व दृश्य निदर्शनास आलं तर अशावेळी आम्ही त्या जो पर्पल फूड कॉर्नर नावाचा कॅफ आहे त्याचे जे मालक आहेत पार्टनरशिपमध्ये दोन व्यक्तींना आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केलेली आहे आणि तिथं असभ्यवर्तन करणाऱ्या मुलांनाही आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध आम्ही कायदेशीर कारवाई केलेली आहे या संबंधाने मेकर पोलीस स्टेशनमध्ये भारतीय न्यायसंहिता कलम दोनशे तेवीस कलम एकोणपन्नास आणि महाराष्ट्र पोलीस कायदा त्याचं कलम एकशे दहा एकशे प्रमाणे कारवाई केलेली आहे पुढील त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल सर असं बोलल्या जाते की मेहकरमध्ये जे काही लॉजिंग आहे काही त्या ठिकाणी अशा प्रकार जे गैरकृत चालते यावर सुद्धा आपण आळापासून त्यांची माहिती केला येस नक्कीच अशी मी माहिती घेत आहे अवैधरित्या चालवणारे कॅफे असतील किंवा लॉजिंग असतील जिथं तरुण मुलं मुलींचे काही जर गैरप्रकार चालत असतील आणि जर असं कोणी जर चालवत असेल तर माझं त्यांना आव्हान आहे की असं कृत्य कायद्याने बंद आहे कायद्याने अवैध आहे असं कृत्य आपण करू नये आणि जर अशी कुठे आम्हाला माहिती कळाली आणि असं जर कुठे कॅफे किंवा लॉजिंगमध्ये प्रकार होत असतील तर त्याच्यावर आमच्याकडून कारवाई करा कर सर कर या कारवाईमध्ये किती मुलं मुली आठवड्या तुम्हाला ती माहिती आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही कारण ती अनु प्रतिमेच्या अनुषंगाने माहिती देणं चुकीचं आहे तर ते तरुण मुलं मुली आहेत परंतु जे हे चालवत होते असे दोन आरोपी आम्ही ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई केलेली आहे त्यांना समज देऊन सोडून द्या हा तो जो गुन्हा आहे तो समज पत्र देऊन आपण कायद्यानुसार त्यांना सोडू शकतो त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून आपण कायद्यानुसार त्यांना सोडलेला आहे